नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे केवाल्या गावामध्ये. मॅच आहेत मित्रांनो, एक दिवसाच्या मॅची आहेत. तर आपली गावातील गावातली टीम आहे ना फायनलला गेलेली आहे, तर तुम्हाला पाहायला भेटेल. आपल्या गावातील अ, सोपान म्हात्रे ढाणे वाघ आता मित्रांनो बॅटिंग करण्यासाठी उतरलेला आहे. बघूया किती कामगिरी करतो आणि कितवा नंबर येतो तुम्हाला पाहायला भेटेल. आपल्या गावातील बरीचशी मंडळी आलेली आहे केवाले गावामध्ये ग्राउंडवरती. मी दाखवतो तुम्हाला कोण कोण आलाय बॅक कॅमेऱ्यामधून. भरपूर गर्दी आहे मित्रांनो आज गा गावातील भरपूर मंडळी आलेली आहे बघा. आणि मित्रांनो आपली पोरं पण भरपूर आहेत बघा, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो बघा आमचे टीमचे पाठीराखे पाहू शकता तुम्ही, पूर्ण पट्टा भरलेला आहे.
म्हणजे अर्थातच वाकडी टीम आणि दुसरीकडे असणार आहे
केवाले हरिग्राम गावातील पोरं सुद्धा आहेत एकत्र सपोर्ट करण्यासाठी हरिग्राम टीमला.
हरिग्राम टॉस जिंकलाय हरिग्रामने.
बघा इकडे बघा, अजून पब्लिक दाखवतो बघा तुम्हाला.
वाकडी या दोन टीम मध्ये आपल्याला मॅच पाहायला मिळाली. शेवटची मॅच सुद्धा सेमीफायनलची काय जबरदस्त दर्जे दर्जेदार शेवटच्या बॉलवर षटकार हवा होता आणि अशा वेळेला मात्र
आणि मित्रांनो इकडे बघा आमचे टीमची पण मीटिंग चालू आहे. हा, भरपूर मंडळी आहे, वरिष्ठ मंडळी आलेले आहे बघा. चला मित्रांनो बघा आमची पोरं बसले तिकडे. आता बॅटिंग आहे आमची,
हॅलो, पहिल्याच बॉलवर आपण पाहिलं.
बॅटिंग आहे बघा. चौका गेला बघा मित्रांनो, पहिला चौका.
हॅलो हॅलो हॅलो, तर बॉल जातोय सीमा.
तो समोर तुम्हाला दिसत असेल तो हरिग्राम गावचा धाने भाग.
हॅलो चेक, चौकार आला आणि या चौकारानं मात्र मात्र बॉलर तयार असणार आहे.
मित्रांनो बघा समोर तुम्हाला टीम दिसत असेल, वाकडे आणि हरिग्राम मॅच चालू आहे मित्रांनो.
यावेळेला बॉलर आपण पाहू शकाल रामदास वाकडी संघाचा हा हो दमदार शॉट आहे.
बघा वाघानी षटकार नेला बघा.
विकेटच्या आपण फायनलला तडाखा दिलाय. षटकार आला आणि या षटकारानं मात्र गतिमान पद्धतीने धावसंख्या पुढे सरकली आहे.
मित्रांनो समोर टीम आहे ना फोर्टी प्लसची टीम आहे वाकडीची, फायनलला पोहोचलेली आहे.
धावा आहेत त्या मात्र अकरा धावा. ग्रामस्थ मंडळ केवाळे ट्रॉफी दोन हजार तेवीस आज दिवसभर आपण एन्जॉय केली आणि अलॉंग the carpet यावेळेला तीस यार्ड सर्कल मध्ये सुरेख क्षेत्ररक्षण.
आणि समोर आपली हरिग्राम टीम आहे. मित्रांनो बघा मॅच जिंकलेली आहे आपल्या गावातील.
आभार व्यक्त करूया आपण संघाचा आणि त्यांच्या संपूर्ण कमिटीचा आणि त्यांच्या पाठीराख्यांचा.
आताच मित्रांनो नुकताच मॅच झाली होती वाकडी आणि हरिग्राम, त्याच्यामध्ये हरिग्राम संघाचा विजय झालेला आहे.
मी आता सगळ्या पाहुण्यांना विनंती करेन की आपण व्यासपीठावर या.
चला पोरं गेलेली आहे बघा ग्राउंड वरती, दाखवतो तुम्हाला.
लहान बालांनो उठा, आता मंच खाली करा, स्टेजवर खुर्च्या द्या.
बघा, भरपूर मंडळी आली होती आज मॅच बघायला. मित्रांनो पहिली फायनल मारलेली सीझनची.
बाला स्टंप सांग दोन.
सोपान म्हात्रे आपण या आणि सामनावीराचं पारितोषिक घेण्यासाठी मी विनंती करेन. आमचे सन्माननीय मोहन माली यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते सेमीफायनलच्या सामन्याचा सामनावीराचं सोपान म्हात्रे जो ठरला तर सेमीफायनलच्या सामन्याचा सामनावीर.
अरे भाई डायरेक्ट.
आणि अजून एक सामन्याचा सामनावीर ठरला तर सोपान म्हात्रे. आम्ही बालकृष्ण दादा भोपी यांना विनंती करू की मेगा फायनलच्या सामन्याचं सामनावीराचं पारितोषिक देखील सोपान म्हात्रे. तीन बाईक विजेता खेळाडू आणि जो ठरलाय या स्पर्धेमधील मेगा फायनलचा मॅन ऑफ the match. तर स्पर्धेचं आपण पुढचं पारितोषिक देऊया. आणि दमदार कामगिरी, अभिनंदन रामदासजी कुटले, आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन. या पारितोषिक ज्या खेळाडूनं गोलंदाजी करत असताना पंधरा रन दिले आणि पाच विकेट घेतले, प्रत्येक विकेटला तीन पॉईंट डे टुर्नामेंट आणि बॅटिंग मधून त्रेसष्ट धावा केल्या, टोटल झाले सेव्हन्टी एट आणि या स्पर्धेचा टोटल सेव्हन्टी एट पॉईंट सोबत सर्वोत्कृष्ट फलंदाज ठरलाय सोपान म्हात्रे हरिग्राम. अगदी दोन धावेनं सिरीजच्या रेसिंग पासून तो लांब राहिला आणि तो या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट फलंदाज सेव्हन्टी एट अठ्याहत्तर पॉईंट सोबत. आणि बेस्ट डील मोबाईल शॉप पनवेल यांच्याकडून या सगळ्या ट्रॉफी आपल्याला पुरस्कृत करण्यात आल्या होत्या आणि ते तीन बाईक मॅन तीन बाईक विजेता खेळाडू सोपान म्हात्रे ठरला या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट फलंदाज. मध्ये आमच्याकडे best fielder of the tournament हे पारितोषिक जरी नसलं तरी आम्ही ज्या खेळाडूनं सगळ्यात प्रभावित केलं आणि त्याला एक ट्रॉफी देऊन आम्ही ते सन्मानित करत आहोत. आणि या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक ठरलाय ज्यांना सुंदर पाच झेल पकडले असा खेळाडू हरिग्राम संघाचा रायझिंग स्टार बालकृष्ण भोपी जो ठरला या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक रायझिंग स्टार आहे. मित्रांनो, अनेक सारे टुर्नामेंट मध्ये सोळा वर्षाचा हा खेळाडू आणि आतापर्यंत मला वाटतं सीझन मध्ये त्याने जवळपास वीस झेल पकडले असेल, त्यामधून एकही ड्रॉप नाही पूर्ण सीझन मध्ये, असा बालकृष्ण ठरला या सामन्याचा. मी मोहन माली यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षकाचं पारितोषिक बालकृष्ण भोपीला द्यायचं. एका तर जीवन हरिग्रामकर या चॅनेलला तुम्ही सर्च करा आणि सबस्क्राईब करा. खूप मेहनती मुलगा आहे, बरेच वेगवेगळे ब्लॉग्स तुम्हाला त्यांच्या चॅनेलवर बघायला मिळतील. आणि मोहदर संघासाठी एकदा जोरदार टाळ्या, ते ठरले तृतीय क्रमांकाचे मानकरी. मान एकदा जोरदार टाळ्या या संघासाठी. आज स्पर्धेचा पहिला सामना हा संघ खेळला आणि शेवटचा देखील. तर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक देऊन आपण त्यांचा सन्मान इथे करत आहोत.
प्लस. आता पुढचं पारितोषिक आपण देणार आहोत best deal mobile shop Panvel, आमचे नईम शेख आणि आमचे मनोज पाटील, आम्ही पाटलांचा लेक
आणि मित्रांनो, आता प्रथम क्रमांक आलेला आहे. समोर तुम्हाला पाहू शकतात आपले हरिग्राम गावातील टीम पाहू शकतायत, वाघेश्वर क्रिकेट हरिग्राम आणि आपले सपोर्ट करणारे हरिग्राम गावातील मंडळी.
सिरीज आपण देऊया आणि मनोज पाटील आमचे त्यांना विनंती करेन. मनोज पाटील best deal mobile shop Panvel. मनोज पाटीलचा आभार आपण व्यक्त करूया, कारण प्रत्येक वर्षी तो या टुर्नामेंट ज्या खेळाडूनं टोटल तीस चेंडू मध्ये ऐंशी धावा कुटल्या आणि वन साइड नडला मोदर संघाचा भरत पाटील. आणि प्लेअर ऑफ the टुर्नामेंट साठी कूलर आपण बघतोय तो आमचे सूरज पालकर सरांनी दिलाय. आणि अ, अभिनंदन अ, भरत पाटील जिंकावी त्यासाठी त्याला आम्ही शुभेच्छा देतो, कारण खूप गुणी खेळाडू आहे. हार्दिक हार्दिक आभार आणि अभिनंदन भरत पाटील. अभिनंदन भरत, खूप साऱ्या शुभेच्छा. लवकरच पहिली बाबांना विनंती करेन की आपल्या शुभ असे या स्पर्धेचा चॅम्पियन ऑफ the tournament आणि त्यासोबत मी बेस्ट डील मोबाईल शॉपचे आमचे मनोज पाटील, माजी उपसरपंच आमचे दीपक गरत, मोहन माली. तर सरपंच साहेबांना विनंती करेन ट्रॉफी आपण उचला आणि स्पर्धेचा चॅम्पियन ऑफ the tournament Jai Hanuman Morya eleven Jai Hanuman cricket संघ केवालीची स्पर्धा आणि ती जिंकली वाघेश्वर क्रिकेट संघ हरिग्राम. एकदा जोरदार टाळी या संघासाठी. आणि मी ट्रॉफी स्वीकारण्यासाठी आमचे सोपान म्हात्रे यांचे पिताश्री विष्णू म्हात्रे, त्यासोबत दीपक गरत, त्यासोबत आमचे सुभाष झले, हरिभक्त परायण किसन महाराज भूपे आणि आमच्या हरिग्रामचे ग्रामस्थ त्यांना शुभेच्छा देऊया आणि स्वागत करूया वाघेश्वर क्रिकेट संघ हरिग्राम जो ठरला या स्पर्धेचा चॅम्पियन ऑफ the tournament. Sachubhai Mhatre आणि सगळी आमची कमिटी सगळ्यांचं आम्ही स्वागत करू. आमचे धनंजय भोपे यांचे बंधू दिग्विजय, यस, मी नाव हे नेहमी विसरतो.
बोल वाघेश्वर क्रिकेट संघाचा.
शुभेच्छा आणि शुभेच्छा आणि या आणि जय हनुमान मोरया केवालेची नाईट स्पर्धा तुम्हाला बघायला मिळेल आणि लवकरच तारीख तुमच्यापर्यंत पोहोचेल, त्यासाठी सगळ्यांना.
मंडळी बघा, आपली आता पहिलीच ट्रॉफी जिंकलेली आहे हरिग्राम क्रिकेट क्लबनी. आता रोहित गरतला विचारणार आहे मित्रांनो, हा हरि हरिग्राम क्रिकेट क्लबचा कॅप्टन आहे, तर आप-, आपण त्याला विचारणार आहे दोन शब्द, नक्कीच तो सांगेल कसा वाटतं आनंदाचा आनंद आजचा. चला आता बॅक कॅमेऱ्यामधून बॅक कॅमेऱ्यामधून दाखवतो तुम्हाला व्हिडिओ.
मंडळी बघा, आता समोर आपल्या हरिग्राम गावातील हार्ड हिटर बॅटमॅन आहेत बघा, राज जाधव आणि रोहित घरत. एका साईडला तुम्ही समोर पाहू शकता हरिग्राम क्रिकेट क्लबचे कॅप्टन आहेत. तर कॅप्टनला विचारणार आहे आजच्या विजयाबद्दल. कॅप्टन आहेत प्रसाद अ, पाटील, हरिग्राम क्रिकेट क्लबचे बॉलिंगचे हुकमी एक्का पाहू शकतात तुम्ही. रोहित घरत, आज कशी काय रणनीती केली होती आज?
आम्ही आज घरून ठरवून आलो होतं की आम्हाला इथे आज अ, प्रथम क्रमांक मारायचा होता आणि अ, आम्ही लगातार आठ टुर्नामेंट केलो, पण एकाही टुर्नामेंटला आम्हाला यश पाव यश नाही भेटला.
गुलाल उडवायचेच आहे.
पण या टुर्नामेंटला आम्ही नक्कीच त्याला शंभर टक्के दिला आणि इथे चॅम्पियन होण्याचं स्वप्न आमचा पूर्ण झाला आहे.
रोहित रोहित आता तू कॅप्टन आहे हरिग्राम क्रिकेट क्लबचा, तुझ्याकडे काय जिम्मेदारी असते?
राज जाधव. माझ्याकडे जिम्मेदारी असते, प्रत्येक प्लेअरला फोन करायला लागतो सकाळी उठल्या मॅच असेल तर प्रत्येकाला फोन करून सांगायला लागतं का मॅच आहे, लवकर निघा घरातून. प्रत्येकाने समजलं पाहिजे स्वतःला पण का तुम्ही मॅच असेल तर लवकर निघा घरातून, कारण का पॅनल्टी लागते आपल्याला. पॅनल्टीचा सामोरं जाताना आपण कुठेतरी मॅच हारू शकतो, याची लक्ष परत घ्या.
आणि आता मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, लाईव्ह मध्ये ऍड करा ती का आमचे कॅप्टन आहेत त्यांच्याकडून आम्हाला एक नाईट एंट्री स्पॉन्सर करण्यात येणार आहे. एक नाईट एंट्री दीपक काशीनाथ घरत, उपसरपंच, माजी उपसरपंच हरिग्राम, जे आता हरिग्राम चे शिवसेनेचे शाखा प्रमुख आहेत, त्यांच्याकडून आम्हाला एक नाईट एंट्री स्पॉन्सर आहे.
हा न मित्रांनो बघा,
खूपच जण पण त्यांच्या सोबत असतील.
हा हा आहे का?
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. अ, हुकमी एक्का हरिग्राम अ, क्रिकेट क्लबचा, अ, ए- त्याला आपण प्रश्न विचारणार आहे आज. हा सोपान म्हात्रे, आज कसं काय गेला?
आज जरा बरं वाटलं, पहिल्यांदा एवढं मी खेळले. आता चार पाच मॅच फ्लॉपच जायत होतो, पण हा ग्राउंड आम्हाला लकी आहे म्हणून आम्हाला जरा बरं वाटलं खेळायला.
आ- आ- आज अ, पहिल्यांदाच आपली टीम फायनलमध्ये पोहोचली होती आणि विजयसुद्धा मस्त केलेला आहे तुम्ही. पुढची रणनीती कशी असेल तुमची?
आता बघू, सगळे प्लेअर आमचे खेळायला आले तर आम्ही नक्कीच मॅच जिंकताव. आमचं कसं होतं, एक येतं एक येत नाही, मग त्याच्यामुळं आम्ही कुठं बॅकफूट जातो आणि आमचा स्कोअर होत नाही, बॉलिंग होत नाही, त्याच्यामुळं आम्ही हरताव. पण उद्या सगळी, उद्या आधी सर्कलला मॅच आहे, पण सगळी आली तर आम्ही मॅच जिंकायचा प्रयत्न भरपूर करू.
अ, सोपान म्हात्रे, हरिग्राम गावात गावातील ग्रामस्थ मंडळी एवढी लांब लांब येतात मॅच बघायला, त्याच्याबद्दल काय सांगसाल?
त्यांचं खरंच धन्यवाद मानला पाहिजे का आमची कुठे का नाही मॅच असेल तरी पण ती आमची आवर्जून बघायला येतात. आम्हाला बोलतात मॅच हरल्यावर, पण ती येतात बघायला, त्याच्याबद्दल त्यांचं धन्यवाद करतोय, अख्खी टीम धन्यवाद करतोय.
आपल्या गाडीने एक फोल्डर आणि त्यात कागद आहे तो घेऊन ये.
गणपती बाप्पा मोरया.
वाघेश्वर क्रिकेट संघाचा.
विजय. आपल्या गावातील वाघेश्वर क्रिकेट क्लब हरिग्रामचे अ, मंडळी बघा, हरिग्राम क्रिकेट क्लबचा एक नंबर आलेला आहे केवाले गावामध्ये. एक दिवसाच्या टुर्नामेंट होता, एक दिवसाच्या टुर्नामेंट होता मित्रांनो. तर आपण प्रथम क्रमांक पटकवलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या गावातील बरीचशी मंडळी गेली होती मॅच बघायला. मॅच कुठं पण असलं तरी पण मित्रांनो मॅच बघायला जातात. आता चषक घेऊन आलेले आहेत बघा आपल्या गावातील मंडळी, टीम आलेली बघा. बघा पाठीरेखे आलेले आहेत बघा मित्रांनो आपल्या गावातील. बघा टीम पूर्ण आलेली आहे बघा पाया पडासाठी. बघा भरपूर मंडळी आली आज, ट्रॉफी जिंकून आणलेली आहे आपले पोराई मंडळी. बघा आता आपण आलेले आहे आपल्या गावातील वाघेश्वर मंदिराच्या इथेशी. आपल्या वाघेश्वर क्रिकेट क्लब हरिग्राम या नावाने खेळली जाते टीम, वाघेश्वराच्या नावाने. तर आज आपण ट्रॉफी जिंकलेली आहे आज केवाले गाव गावामध्ये प्रथम क्रमांक. तर आपली टीम बघा आलेली आहे दर्शन करण्यासाठी. आता माग तुम्हाला व्हिडिओ आहे ना बॅक कॅमेरामधून दाखवतो मी. बघा आपली पोरं आलेले बघा दर्शन करायला. समोर तुम्हाला पाहू शकता हरिग्राम गावचा हुकमी एक्का सोपान म्हात्रे आणि इकडे आपले दादा आहेत, नेहमी आपल्याला सपोर्ट करत असतात टीमला. चला भरपूर मंडळी आले बघा मित्रांनो. बघा आपले धनु भोपी सुद्धा आलेले आहेत, आपला प्लेअर चांगला आहे. बघा दादा आपले नेहमी सपोर्ट करत असतात हरिग्राम टीमला. आणि मित्रांनो स्पॉन्सरशिप पण करतात, कुठला पण टुर्नामेंट असलं तरी पण ट्रॉफी असेल, एंट्री असेल टाकत असतात आपल्या हरिग्राम टीमची. बघा इकडे प्रसाद भाई आलेला आहे बघा.
Hello guys, please subscribe his channel. He is very hard working guys.
बघा साहिल म्हात्रे, सोम दादा सुद्धा आलाय बघा, अनु भोईर. आपले मित्रांनो हरिग्राम टीम मध्ये खेळण्यासाठी येतात मुंबऱ्यावरून. बघा एवढ्या लांबून येतात गावच्या टीम साठी खेळण्यासाठी. आणि आपले हरिग्राम क्रिकेट क्लबचे महेश दादा महेश जाधव दादा आहेत बघा, नेहमी सपोर्ट करीत असतात. बघा आपली पोरं आता ट्रॉफी घेऊन आलेले आहेत बघा. इथे समोर तुम्हाला ट्रॉफी ट्रॉफी कडे दिसत असेल समोर. आणि इथे आहे आपला वाघेश्वर देव मित्रांनो, आपण देवलामध्ये आलेले आहोत.
नको प्रायव्हेट
बघा आज बाली बाय
लाईट मार ना ते दिसत लाईट फिरव इकडे मुंडी मुंडी.
फिरव मुंडी तिची बघ काचकेवर.
नाही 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 वाघेश्वर. मित्रांनो आपले जयदत्त दादा सुद्धा आलेले आहेत बघा. हा बरं बाबू बाजूला.
काहीतरी बोला, काहीतरी बोला, काहीतरी बोला.
मित्रांनो बघा आता आपल्या देवाचे दर्शन घेत आहेत आपले प्लेयर वाघेश्वर देवाचे. मित्रांनो बघा ही ट्रॉफी जिंकलेली आहे आपण मंदिरामध्ये घेऊन आलेले आहे बघा. आणि आपली चिल्लर पार्टी.
बोली बेटा मस्ती नाही.
बघा आज हरिग्राम टीम जिंकलेली आहे तर बालाकडून चायनीज सेना फ्री आहे टीम साठी खास. बघा स्पॉन्सर असा होता असा असा बालासारखा.
शंभर टक्के.
हा मित्रांनो अभिषेक भाई सुद्धा आलेले बघा. गाईज चला आता आपला भाई बघा दर्शन घेत आहे देवांचं आपल्या.
जय वाघेश्वर देवा, असाच नंबर येऊ दे आम्हाला आणि अशीच आम्हाला मजा करू दे गाववाल्यांना पण आणि क्रिकेटरांना पण. जय वाघेश्वर.
चला चला सोपान म्हात्रे असंच खेळत राहा आणि गावाचं नाव रोशन कर.
चला जीवन भाई.
गाईज बघा इकडे, गाईज बघा, गाईज बघा आपली मंडळी आली होती दर्शन करण्यासाठी देवलामध्ये. मित्रांनो बघा आपले सचिन दादा गोडविंदे आहेत बघा, खूप वर्षाचा अनुभव आहे. दादा आज काय सांगशील विजयबद्दल?
काही नाही, मस्त खेळले सर्वजण, जिंकलो. जसे सर्वजण मस्त खेळतील तर जिंकत जाऊ. सर्व पोरं एकत्र आले सर्व तर व्यवस्थित क्रिकेट होईल.
आणि अं, पुढली एंट्री कुठे असेल आपली आता?
आता उद्याच आहे आपल्या आधे सर्कलला.
काय काय? कुठे आहे आपली?
उद्या आपल्या आधे सर्कलला पहिलाच राऊंड आहे नितलास बरोबर. अशी सर्व पोरं असली एकत्र तर आपण नक्की त्यांची सर्व पोरं असली एकत्र तर आपण नक्की त्यांना हरू, त्याही आपल्याला हरव.
ठीक आहे मि- मित्रांनो बघा, अं, हरिग्राम आणि नितलाची मॅच आहे, मैत्रीपूर्वक अं, लढत होणार आहे. चला सर्व, चला. आज मित्रांनो तब्बल आहे ना मित्रांनो पाच कॅची पकडले. आज काय सांगशील मित्रा फिल्डिंग बद्दल, परफॉर्मन्स कसं वाटतं? मंडळी बघा, आता आपण आलो होतो दर्शन करण्यासाठी मंदिरामध्ये. आपल्या वाघेश्वर देव मंदिर आहे, पाठीमागे पाहू शकताय. इथे ट्रॉफी देखील ठेवलेली आहे आपण. चला मित्रांनो, आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आपण चाललेलो आहे घरी आणि आपला ब्लॉग मित्रांनो छोटासा आहे, इथेच समाप्त करतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला सांगणार नाही, कारण की तुम्हाला व्हिडिओ आवडले तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करणार.